बोलू.
हाँ, आज जो निवेदन दिए उसके बारे में तफसीली मालूमात दीजिए.
आज Social Democratic Party of India S D P I Aurangabad की जानिब से जिला अधिकारी साहब को हमने एक निवेदन दिया. वो निवेदन हमने डी एस पी साहब को, डी जी पी साहब डी जी पी साहब और हमारे महाराष्ट्र राज्य के राज्यपाल के नाम हमने जो निवेदन किया है, उसके अंदर हमारी मांग है कि विशाळगड कोल्हापुर के अंदर जो मुस्लिम समाज के साथ में अत्याचार हुआ है, वहाँ पर मुस्लिम समाज पे जो हमला हुआ है, मस्जिद पे हमला हुआ है, दरगाह पे हमला हुआ है, महिला और बच्चों के ऊपर हमला हुआ है, पुलिस अधिकारी के ऊपर हमला हुआ है, इस पूरी घटना की हम जो है तो तीव्र शब्दों के अंदर जो है तो निषेध करते हैं और साथ ही साथ हम मांग करते हैं कि ये घटना के अंदर जो धार्मिक कट्टरपंथी है, ये धार्मिक कट्टरपंथियों के ऊपर कड़क से कड़क कानूनी कार्रवाई की जाए और इसके पीछे इसके जो जो संगठन इस साजिश के अंदर कट के कट के अंदर जो है तो मलूस है, उन सब के ऊपर कार्रवाई की जाए. खास करके जो अपने आप को संभाजी संभाजी राजे कहते हैं और अपने आप को संभाजी महाराज का वंशज, शिवाजी महाराज के वंशज कहते हैं, उनको ये मालूम होना चाहिए कि शिवाजी महाराज और संभाजी महाराज का नाम लेने के लिए उनकी विचारधारा के ऊपर चलना चाहिए, उनकी विचारधारा को सामने रखकर जो है तो काम करना चाहिए. लेकिन सावरकर की विचारधारा रखने वाले लोग अब संभाजी महाराज का नाम लेकर जो है तो संभाजी महाराज और शिवाजी महाराज का नाम का जो है तो उपयोग कर रहे हैं, दुरुपयोग कर रहे हैं उसका. आ, आज अगर हम देखेंगे तो शिवाजी महाराज और मुस्लिम समाज के अंदर जो एकता की जो मिसाल है, वो मिसाल का नाम है मनोज जरांगे पाटिल. मनोज जरांगे पाटिल आज पूरे महाराष्ट्र के अंदर जो है तो मराठा आरक्षण के अंदर जो रैलियां निकाल रहे हैं, उसमें एक बहुत खूबसूरत मैसेज दे रहे हैं. तमाम लोगों को एकता और अखंडता के साथ में मुस्लिम समाज को साथ में लेकर जो है तो काम करने का काम कर रहे हैं. मराठा मुस्लिम इत्तेहाद की बात कर रहे हैं. ऐसे लोग हकीकत में जो है तो शिवाजी महाराज और संभाजी महाराज के वंशज है और जो सावरकर की सोच रखने वाले लोग हैं, जो दरगाह पे हमला करते हैं, जो मस्जिद के ऊपर हथौड़ा चलाते हैं, मस्जिद के ऊपर हमला करते हैं, ये सावरकरवादी कभी भी शिवाजी महाराज और संभाजी महाराज वाले नहीं हो सकते. इनके ऊपर कड़क कार्रवाई होनी चाहिए और मुस्लिम समाज के ऊपर अत्याचार बंद होना चाहिए. और साथ ही साथ पूरे महाराष्ट्र राज्य में जहाँ जहाँ पर, पर भी जो है तो धार्मिक स्थल है, वो तमाम धार्मिक स्थलों को जो है तो उनको संरक्षण देना है. ऐसी हम जो है तो मांग लेकर आज जिलाधिकारी कार्यालय में आए हैं.
क्या नाम है आपका?
Syed Kaleem, State President, Maharashtra State President, S D P I, Social Democratic Party of India.
Aurangabad जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सय्यद कलीम, महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी मुजम्मिल खान साहब, औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष तकी अहमद साहब, जिल्हा सरचिटणीस सय्यद नईम सय्यद नदीम साहेब यांच्या या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज हे शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन देत आहे की विशाल गडावरती त्या मुस्लिम समाजाच्या वरती जे हल्लेले जे हल्ले आहेत हे निंदनीय आहेत. या हल्ल्याची आम्ही कडक शब्दामध्ये निंदा करतो. सदर हल्ला हा भिडे गुरुजीच्या माध्यमातून भिडे गुरुजीला भिडे गुरुजीचे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो हा हल्ला झालेला हा हल्ला माणुसकीला काळीमा फासणारा आहे. त्या ठिकाणी एक धार्मिक स्थळाचं मस्जिदीचं मस्जिद जी पाडण्यात आली ही निंदनीय आहे. आणि हा प्रकार कुठेतरी महाराष्ट्रामध्ये जी महायुती आहे त्यामध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट, अजितदादा पवार गट, ह्या पवार गटाची लोकसभेनंतर याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि यांनी भिडे गुरुजी सारख्या एक हरामखोर व्यक्तीला समोर करून या ठिकाणी हा हल्ला घडवून आणून हे मस्जिदीचं जे प्रकरण आहे हे उकरून काढून प्रत्येक गडावरती या गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की प्रत्येक गडावर असलेलं अतिक्रमण काढण्यात यावं. आमची अशी मागणी आहे की अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, पण एका समाजाचं जे की मुस्लिम समाजाच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना गड किल्ले ताब्यात घेण्यामध्ये त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या आरमाराचा प्रमुख हा मुस्लिम होता, त्यांचा एकमेव वकील गाजी हैदर हाही मुस्लिम होता, आरमाराचे प्रमुख हेही मुस्लिम होते. म्हणजे मुस्लिम समाजानं छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करण्यामध्ये मुस्लिम समाजाचाही फार मोठा वाटा त्या ठिकाणी आहे. आणि कुठंतरी या दोन धर्मामध्ये तेढ निर्माण निर्माण करून या ठिकाणी जातीवाद घडवून एक जातीवादाचं राजकारण करण्याचा जो देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार यांचा जो मनसुबा आहे हा मनसुबा एस डी पी I कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचा मनसुबा मनसुब्यापर्यंत त्यांना जाऊ देणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीनं जातीवादी, मनुवादी, फाशीवादी विचाराच्या कुठल्याही ताकदीला आणि आर एस एस आणि त्यांची जी पिढावळ आहे या आर एस आणि त्यांच्या पिढावळीला कुठेही डोकं वर काढू न देता या महाराष्ट्रामध्ये शांतता सुव्यवस्था नांदून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा यांचा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडू. यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी औरंगाबाद जिल्हाधिकारी साहेब यांना भेटून निवेदन देणार आहोत. त्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय राज्यपाल रमेश बैस साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही आम्ही निवेदन देतोय. आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आशा नाही, पण माननीय राज्यपाल साहेब यामध्ये लक्ष घालतील, कारण राज्यपाल हे या देश या राज्याचे प्रमुख आहेत. ते राज्यपाल या लक्ष या प्रकारात लक्ष घालून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या दंगली घडवण्याचा जो प्रकार आहे, जे मुस्लिमामध्ये आणि हिंदूमध्ये द्वेष निर्माण करण्याचं जे काम षडयंत्र या मनुवादी विचाराच्या आर एस एसच्या विचाराच्या सरकारनं चालवलेले आहे, हे हाणून पाडण्यास कुठेतरी बंदी होईल आणि जे एका हल्ले होत आहेत मुस्लिम समाजावर, जे हल्ले होत आहेत हे हल्ले कुठेतरी थांबवले पाहिजे. त्यासाठी आमचं लवकरच एक शिष्टमंडळ माननीय राज्यपाल साहेबांना भेटून निवेदनही सादर करणार आहेत. त्या माध्यमातून आज आम्ही पहिले निवेदन या कलेक्टर ऑफिसात देतोय आणि ह्या सगळ्या प्रकारच्या आम्ही कडक शब्दात निंदा करतो.
आपलं नाव काय?
मुस्लिम समाज के ऊपर अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
मुस्लिम समाज के ऊपर अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
फासीवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
फासीवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संघ परिवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संघ परिवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मस्जिद मदरसों को संरक्षण दो,
संरक्षण दो, संरक्षण दो.
मस्जिद मदरसों को संरक्षण दो,
संरक्षण दो, संरक्षण दो.
मस्जिद मदरसों को संरक्षण दो,
संरक्षण दो, संरक्षण दो.
मुस्लिम समाज पर अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
मुस्लिम समाज पर अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
मुस्लिम समाज पर अत्याचार बंद करो,
बंद करो, बंद करो.
मस्जिद दरगाहों को संरक्षण दो,
संरक्षण दो, संरक्षण दो.
मस्जिदों को दरगाहों को संरक्षण दो,
संरक्षण दो, संरक्षण दो.
मस्जिदों को दरगाहों को संरक्षण दो,
संरक्षण दो, संरक्षण दो.
फासीवाद हो बर्बाद,
फासीवाद हो बर्बाद,
फासीवाद हो बर्बाद,
फासीवाद हो बर्बाद.
संघ परिवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संघ परिवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर जय सर, हम social democratic party of India S D P I से आए. हमारा नेशनल कमेटी मेंबर और राष्ट्रीय राज्य के उपाध्यक्ष अशोक यादव साहब हैं, वो अपनी बात रखेंगे.
बोलिए. विषय असा आहे की विशाळगडावरती मुस्लिम समाजाची जिथं मस्जिद होती बऱ्याच वर्षापासून, त्या मस्जिद.
मध्ये त्यांनी जाणून बुजून संभाजी भिडे जे आहे त्यांच्या का त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते मस्जिद पाडली आणि तिथे तो अतिक्रमणाचा मुद्दा उकरून काढून त्या ठिकाणी एका विशेष समाजावरच अन्याय होतोय.
बदला. हम्म.
आमचं कसं म्हणणं आहे की तुम्ही अतिक्रमण काढता सगळे काढा ना, फक्त मुस्लिम समाजाचाच का काढतात? आणि एका समाजावर न्याय सारखा दिला पाहिजे ना.
न्याय सगळ्यांना द्यायला.
आणि धार्मिक स्थळाहून महाराष्ट्र शासनाच्या ज्या आपल्या बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानामध्ये लिहिलेले ज्याचं धार्मिक स्थळ तिथं असेल, धार्मिक स्थळ पाडण्यामध्ये मनाई आहे, जोपर्यंत कोर्टाचा आदेश येते तोपर्यंत धार्मिक स्थळ पाडू नये. त्या ठिकाणी धार्मिक स्थळ सुद्धा त्यांनी मस्जिद पाडली आणि मुस्लिम महिलांना मुलांना अक्षरशः गुराढोरावानी मारलेलं आहे.
हम्म.
आमची अशी मागणी आहे की त्या संबंधित संभाजी भिडे आणि त्या त्याचा जो कार्यकर्ता आहे त्यांनी केलंय तो आजही फरार आहे, आजही तो पोलिसांना सापडत नाही. म्हणजे पोलीस कुठं तरी कोणाच्या दबावाखाली बळी पडून हे करताय का, हा निंदनीय प्रकार आहे.
हम्म. हम्म.
म्हणून आमची अशी मागणी आहे की बाबा हा सगळा प्रकार आपण याच्यावरती कव्हरेज घेतलं पाहिजे, माननीय राज्यपाल महोदयाला पाठवावं आणि ज्या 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 ठिकाणी औरंगाबाद शहरामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळ असते त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये किंवा त्याचाच काही प्रकार औरंगाबाद जिल्ह्यामध्ये होऊ शकतो अशी आम्हाला दाट शक्यता आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
म्हणून आपण इथल्या प्रशासनाला पोलीस विभागांना एक पत्र द्यावं आपल्या आपल्या पद्धतीनं की धार्मिक स्थळाला कुठेही तेढ, दोन मुस्लिम आणि हिंदू धर्मामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आपल्याला एक पत्र देऊन या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शांतता सुव्यवस्था नांदण्यासाठी आणि दोन समाजामध्ये एक मिटिंग घेऊन त्या ठिकाणी एक शांतता बैठक घेऊन दोन समाजामध्ये एकोपा घडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल हे बघा आणि आपण शासनाला या संदर्भात लिहा. कारण औरंगाबाद जिल्ह्यामध्येही काही किल्ले आहेत, त्या किल्ल्याच्या ठिकाणी काही ठिकाणी मस्जिदी आहेत, त्या या मस्जिदीवर असाच प्रयोग, कारण गृहमंत्री साहेब डायरेक्ट बोलले ना की ज्या ज्या मस्जिद म्हणजे गडावरती मस्जिदी असेल तिथं अतिक्रमण हटवण्यात यावं.
हा.
म्हणजे काय होईल, हे कुठंतरी दोन समाजामध्ये ते निर्माण करून भांडणं होण्याची शक्यता आहे, जातीवाद उद्या दंगा बी होऊ शकतो, उद्या शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो.
हम्म.
म्हणून ज्या ज्या ठिकाणी किल्ले आहेत, किल्ल्याच्या आजूबाजूला मस्जिदी आहेत किंवा जिथं धार्मिक स्थळ आहे त्या ठिकाणी आपण पोलीस प्रशासनाला सांगून दोन समाजाला एक बैठक घेऊन त्या ठिकाणी शांतता कशी नांदवता येईल एवढं बघा अशी आम्हाला तुम्हाला सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं विनंती आहे.
पाठवूया आजच.
धन्यवाद.
झालं?